नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आखाडा बाळापूर ही ग्रामपंचायत हिंगोली जिल्ह्यात सर्वात मोठी आहे. या ग्रामपंचायतला 17 सदस्य आहेत, परंतु कोणत्याही वार्डाचा पूर्ण विकास होत नाही. वार्ड क्रमांक 5ची दुर्दशा. वडरवाडा वस्तीमध्ये नाल्याचे घाण पाणी घरामध्ये जात आहे. ग्रामपंचायतने ताबडतोब नाल्या साफसफाई करावी. त्याचबरोबर अग्रेक्षण भवन, मोंढा मार्केट तुंबलेल्या नाल्या काढण्यात यावे. नाल्या नसतील तर नवीन नाल्या करण्यात याव्या, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीने तालाठोक आंदोलन करण्यात येईल, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे कळमनुरी तालुका महासचिव माणिकदादा पंडित यांनी सांगितले.
हिंगोली जिल्ह्यामध्ये आखाडा बाळापूर ही ग्रामपंचायत सर्वात मोठी असून विकासाच्या नावावर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चालू आहे, आर्थिक लूट चालू आहे. आखाडा बाळापूरमध्ये कोणत्याही वार्डामध्ये विकास नाही. आज वार्ड क्रमांक 5ची हालत पाहता असं लक्षात येते की तेथे नाल्या नाहीत, रोड नाहीत, सर्व पाणी रस्त्यावर येत आहे, लोकांच्या घरामध्ये जात आहे. तिथला सर्वात मोठा बाळापूरचा मोंढा असून मोंढ्यामध्ये नाल्या नाहीत, सर्व पाणी तुंबत आहे. या नाल्यासाठी आम्ही BDO साहेब कळमनुरीचे यांना घटनास्थळी नेऊनसुद्धा दाखवले, त्याचा परिणामसुद्धा या ग्रामपंचायतीवर होत नाही. या ग्रामपंचायतच्या लक्षात आणून दिलेले आहे की हे काम करून टाका, परंतु ग्रामपंचायतनं कोणतेही काम केले नाही. आमची अशी मागणी आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीनं अशी विनंती करतो ग्रामपंचायतला की ताबडतोब इकडल्या नाल्या, आता आपण जर पाहत असाल तर आता पाण्यापावसाचे दिवस चालू झाले आहे, पण पाऊस अजून पडला नसून लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. याची आपण कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे, नाल्या काढल्या पाहिजे. अन्यथा आपण या 10 दिवसामध्ये नाल्या जर नाही काढल्या तर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीने ग्रामपंचायतला ताला लावू आंदोलन हे ठेवण्यात येईल.